नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुणालाही माहित नसतील अशा भाग्य बदलणाऱ्या पंधरा गोष्टी, चला तर मग जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मग्रंथात दान करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. दानाच्या महत्त्वाबाबत धार्मिक शास्त्रांमध्ये सांगितले आहे की व्यक्तीने आपल्या क्षमतेचा एक दशांश आणि कष्टाने कमवलेला पैसा दान करावा. दान केल्याने माणसाच्या वाईट कर्माचा नाश होतो आणि पुण्यकर्म वाढतात. मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. वाईट कर्माचा नाश होऊन पुण्यकर्म वाढल्याने माणसाला अनेक पापांपासून मुक्ती मिळते. एवढेच नाही तर दान केल्याने मागील जन्मातील पापांचाही विसर पडतो. शास्त्रानुसार दान केल्याने केवळ दान करणाऱ्या व्यक्तीलाच नाही तर त्याच्या कुटुंबाला आणि मुलांनाही पुण्य मिळते. म्हणूनच माणसाने नेहमी गरीब आणि गरजू लोकांना दान करावे. पण रक्तदान करण्यापूर्वी त्यासंबंधीचे नियम जरूर जाणून घ्या. शास्त्रात काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्याचे दान करणे किंवा नुसते दान करणे शुभ नाही. या गोष्टी दान किंवा दिल्याने तुम्ही गरीबही होऊ शकता. त्यामुळे जाणून घ्या कोणत्या वस्तूंचे दान करू नये आणि दान करण्याचे नियम काय आहे. नंबर एक, तीक्ष्ण वस्तू कधीही दान करू नये. कोणी विचारले तरी या गोष्टी दान करू नका. यामध्ये कात्री, चाकू, तलवार, लोखंडी फाईल, खंजीर इत्यादींचा समावेश आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या वस्तूंचे दान केल्याने तुमच्या जीवनात नाश होऊ शकतो. त्यामुळे जीवनात विस्कळीतपणा येतो. कुटुंबात कलह आणि नकारात्मकतेसोबतच व्यवसायात नुकसान होते. या गोष्टी कोणालाही दिल्याने ती व्यक्तीच्या प्रत्येक पैशावर अवलंबून राहू शकते. नंबर दोन, प्रत्येकाला घड्याळाचे कार्य माहीत आहे, परंतु काही वेळा लोक घड्याळांची देवाणघेवाण देखील करतात. पण लक्षात ठेवा की असे केल्याने तुमच्या समस्या वाढू शकतात. म्हणून तुम्ही तुमचे घड्याळ इतर कोणत्याही व्यक्तीला घालू नये. घड्याळ एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील चांगल्या आणि वाईट काळाशी निगडीत असल्यामुळे आपल्या मनगटावर इतर कोणाच्याही घड्याळ धारण केल्याने आपल्या जीवनात आर्थिक समस्या तसेच आरोग्याशी संबंधित समस्या येऊ शकतात. नंबर तीन, शिळे अन्न कधीही कोणत्याही गरीब व्यक्तीला दान करू नये. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य बिघडू शकते. जाणून बुजून एखाद्याला शिळे किंवा खराब झालेले अन्न खाऊ घातल्याने तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शिळ्या अन्नाचे दान रोगाच्या रूपाने घरी परत येते आणि दान केल्याने जीवनात नाश निर्माण होतो. म्हणूनच आपण स्वतः जे खाऊ शकतो तेच दान करावे.
डोक्याशी संबंधित कोणतीही सामग्री दुसऱ्या व्यक्तीला दान देऊ नये. याचा तुमच्या नशिबावर विपरीत परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत दान करण्यापूर्वी या गोष्टींकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. नंबर पाच. हिंदू धर्मात झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. याच कारणामुळे चुकून झाडाला लात लागल्यास नेहमी माफी मागितली पाहिजे. यासोबतच झाडू वेगळ्या ठिकाणी लपवून ठेवला आहे. चुकूनही झाडू दान करू नये. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो. यामुळे घरातील आशीर्वाद दूर होऊन घरात संकटे आणि आर्थिक संकटे राहतात. नंबर सहा. शास्त्रानुसार संध्याकाळी दूध आणि दही दान करणे अशुभ मानले जाते. दूध आणि दही पांढरे असतात, जे चंद्रग्रहाशी संबंधित आहे. सूर्यास्तानंतर दूध आणि दही दान केल्याने घरातील सुख समृद्धी दूर होते. माता लक्ष्मीशीही दुधाचा संबंध आहे. म्हणूनच सूर्यास्तानंतर कोणालाही दूध आणि दही दिल्याने घराची आर्थिक स्थिती बिघडते आणि घरात गरिबी येते. म्हणूनच सूर्यास्तानंतर कोणालाही दूध आणि दही दिल्यास घराची आर्थिक स्थिती बिघडते. यामुळे घरात गरिबी येऊ लागते. नंबर सात. ज्योतिषशास्त्रानुसार मोहरीचे तेल दान करणे चांगले मानले जाते, पण काही लोक वापरलेले तेलही दान करतात. असे केल्याने तुम्ही पापात सहभागी होऊ शकता. तुम्ही कधीही वापरलेले तेल दान करू नका, कारण ते भगवान शनिदेवाला क्रोधित करतात आणि त्यामुळे तुम्हाला त्यांच्या क्रोधाला सामोरे जावे लागू शकते. नंबर आठ. सूर्यास्तानंतर विशेषतः गुरुवारी हळद दान करू नये, कारण हळद गुरुशी संबंधित मानली जाते. हळद दान केल्याने बृहस्पती कमजोर होतो, त्यामुळे जीवनात संकटे येतात आणि घरात अशांतता असते. याशिवाय चुकूनही मीठ दान करू नये, कारण मिठाचे दान केल्याने शनीच्या साडेसाती झेलणीला सामोरे जावे लागते. तसेच मिठाचे दान केल्याने व्यक्ती कर्जात बुडून जाते. नंबर नऊ. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कधीही कोणत्याही व्यक्तीला धन किंवा धन देऊ नये, कारण संध्याकाळी लक्ष्मीचे आगमन होते. संध्याकाळी पैसे दान केल्यास देवी लक्ष्मी कोपून निघून जाते. यामुळे घरात गरिबी येऊ लागते आणि संपत्तीची कमतरता भासते. जर तुम्ही कोणत्याही वस्तूच्या बदल्यात एखाद्याला पैसे देऊ शकता. नंबर दहा. ज्योतिषशास्त्र सांगते की प्लास्टिक, स्टील, काच आणि ॲल्युमिनियम किंवा यापासून बनवलेली भांडी कधीही दान करू नये. असे करणे अशुभ मानले जाते. हे दान तुमच्या व्यवसायात घट आणू शकते किंवा तुमच्या कुटुंबातील सुख आणि शांती नष्ट करू शकते.
नंबर अकरा, हे करत असताना हे लक्षात ठेवावे की फाटलेले ग्रंथ आणि धार्मिक ग्रंथ कधीही दान करू नये, कारण ते दान केल्याने घरामध्ये अशुभता निर्माण होते. नंबर बारा, एखाद्याने नेहमी गरजूंना दान केले पाहिजे तरच पुण्य मिळते. व्यक्तीने निस्वार्थपणे दान केले पाहिजे. दुःख किंवा द्वेषातून केलेले दान व्यर्थ जाते. यासोबतच दान श्रद्धेने आणि आपल्या हातात देऊन करा आणि कधीही जमिनीवर ठेवून किंवा फेकून दान करू नका, उलट तुम्ही पापाचे भागीदार व्हाल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आजची माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.